जत जि.सांगली येथील बसस्थानक येथे विकसित भारत संकल्प यात्रेचे जोरदार स्वागत. जत येथील बसस्थानकाच्या आवारात विकसित भारत संकल्प यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ लाभार्थ्यापर्यंत वेळेत पोहोचावेत याची खात्री करण्याच्या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा जत बसस्थानकाच्या आवारात दाखल झाली होती. या यात्रेचे स्वागत जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री ज्ञानेश्वर ढेरे, माजी आमदार विलासराव जगताप, जिल्हा समन्वयक तुकाराम पाटील, तालुका आरोग्य अधिकारी सौ हेमा क्षीरसागर, कार्यालय अधीक्षिका सौ प्रियंका कदम, जत बसस्थानकाच्या आगार व्यवस्थापक सौ सुनंदा देसाई व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विकसित भारत संकल्प यात्रेच्या अनुषंगाने जत शहरातील जत हायस्कूल व श्री रामराव विद्यामंदिर या शाळेतील विविध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 1 या शाळेतील मुलांनी देशभक्तीपर गीत, सांस्कृतिक गीत सादर केली. या यात्रेमध्ये प्रधानमंत्री स्वनिधी योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत कार्ड, प्रधानमंत्री आवास योजना शहरी, आधार अपडेशन शिबिर, आरोग्य शिबिर, महसूल विभाग यांच्या योजनांचे कॅम्प लावण्यात आले होते. या योजनांची संपूर्ण माहिती देऊन लाभार्थ्यांचे अर्ज कार्यक्रमस्थळी भरून घेण्यात आले. या कार्यक्रमास प्रभारी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर डेरे, माजी आमदार विलासराव जगताप, जत बसस्थानक आगार व्यवस्थापक सौ सुनंदा देसाई, ॲडव्होकेट प्रभाकर जाधव, तालुका आरोग्य अधिकारी सौ हेमा क्षीरसागर, जत नगर परिषद कार्यालय अधीक्षिका सौ प्रियंका कदम, अजिंक्यतारा विद्याप्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रभाकर जाधव, राघवेंद्र चौगुले, तेजस्विनी हनुमाने, संतोष मोटे आदी यावेळी खास करून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सौ प्रियंका कदम यांनी केले. मान्यवरांचे स्वागत श्री ज्ञानेश्वर ढेरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र माने सर यांनी केले. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संकल्प भारत यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.